नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झालं काय आपला ब्लॉग नाही, काय नाही काय नाही. तर मित्रांनो, आज म्हणलं आपला ब्लॉग मस्त बघा घ्यावं म्हणलं. तर आता आपण आहे कामावरती. तर आपलं आणि आपल्या दाजीचा एका ठिकाणी काम आहे बघा. तर इकडं बघू शकता, हे बोर्ड बिर्ड बाजूला काढून द्यायचं होतं सगळं. हे असं कॅमेऱ्यामध्ये पॅक करून द्यायचं होतं म्हणून आलो होतो इकडं. तर हे बघू शकता इकडं आपला काय हे सनी सनी देओल सनी देओल क्या चल रहा है? अच्छा है क्या?
अरे पुट्टी वर्क, पुट्टी वर्क.
हाँ, पुट्टी भर रहा है, अच्छे से भरो, किधर भी अं, मत छोड़ दो. हा, तर इकडं आहे आपला दाजी. ए, दाजी, काय करते दाजी?
पुट्टी चालू आहे, पुट्टी.
पुट्टी चालू आहे का?
हा मग.
नीट मारा मग पुट्टी, नाही तर जाईन मग मी.
कुठं बरं, कुठं बरं, कुठं?
मित्रांनो, तर इकडं बघा, इकडं असं मस्त किचन बिचन आहे बघा. आणि इकडं मेन बोर्ड इथं आहे, इथं एक आहे. इकडं अजून का कुठे गेला हवा, इकडं इकडं कॉल पडतो एक या ह्याच्या खाली. तर इकडं मेन बॉक्स वगैरे आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त असं छान अशा प्रकारे काम चालू आहे इकडं. आणि असं बघू शकता इकडं. तर आपलं राजी पेंटिंगची कामं करतं आणि मी इलेक्ट्रिशियनची काम करतो. तर असू द्या. तर बघू शकता तुम्ही इकडं. तर चला, आता तुम्हाला दुसऱ्या साईडवर दाखवतो अजून दुसऱ्या रूममध्ये. तर हे आहे वन आर के, बघू शकता इकडं पुट्टी वगैरे भरून झाली आहे. आणि अशा प्रकारे इकडं म्हणजे वर सिलिंग राहिली आहे आणि इथपर ह्या लेवलपर्यंत पुट्टी वगैरे भरून घेतली आहे. इथं बोर्ड वगैरे आहे. हे बघू शकता इकडं असं आपण पॅकिंग वगैरे ह्याला केलेलं आहे. हे बघू शकता असं हे असं, कारण बोर्डाच्या कडेला कुठं राहू नये म्हणून. हे आहे छोटंसं किचन. किचनमध्ये पण असं बोर्ड वगैरे आहे. तर असू द्या, छान असं इकडं हॉल वगैरे मस्त असं वन आर के आहे बघा. तर हे डायरीमध्ये काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. इकडं बाथरूम वगैरे अशा प्रकारे आहे. पाण्या टाकी पिकी बघू शकता तुम्ही इकडं. किचन बिचन, इकडं मेन बोर्ड वर इथे मेन बोर्ड आहे, एम सी बी स्विच. इकडे छान अशी गॅलरी बघा.
हमारा होगा कि परिस्थिति हुआ होगा, क्या क्या भरेंगे, क्या क्या नहीं भरेंगे,
और क्या
इसीलिए मतलब कि छोड़ देते हैं बीच में।
आता म्हणलं थोड्या वेळ बसावं येत असं, दाजीचं काम होतं एवढं थोडंसं राहिलं इथलं घ्यायचं, मग विषय झाले की आपण मग जाणार आहे बघा.
बर
तर चला तर मग जाऊया,
बर
थोड्या वेळाने जाऊया. तेव्हा दाजी संग गप्पा मारूया, दाजी काय काय म्हणते बघूया आपण. चला चालू आहे. हो दाजी, काय हालचाल,
हम्म.
निवांत का?
निवांत.
होय,
हम्म.
बर बर बर. उरका कारखाना जायचं आहे आपल्याला
बर.
क्या म्हणते?
का मी जाऊ?
Yes baby, yes baby.
हा क्या? ए Sunny Deol
I love I love you म्हणते, I love you.
काय म्हणताय?
आम्ही आम्ही थोड़ा भालोबासी और पुट्टी मारती और घर को पेंट करती और शुद्ध स्वच्छ करती और फिर
क्या क्या? है है
घर पे जाते.
नहीं, घर पे जा घर पे जाती, खाना बनाती, फिर सो जाती।
है ऐसा है क्या हाल आपका?
फिर सुबह उठती, फिर तैयार होती, फिर नहाती, आती, खाना खाती, फिर पेंट आ जाती, पुट्टी बनाती और फिर चालू करती अपना काम।
है ऐसा क्या?
ऐसा पूरा जीवन होती, ऐसे करते करते मर जाते।
ऐसा क्या? जल्दी मत मरो.
और उसके बाद से कुछ नहीं होती, तो सब हमको भूल जाती, इसीलिए वीडियो बनाती कि लोग मुझे याद करती।
ऐसा क्या? ऐसा क्या? ऐसा क्या? आप भी बनाते हैं क्या वीडियो?
हाँ.
मेरे को नहीं मालूम. आपका कौन सा चैनल है?
हाँ, चैनल का नाम है
चैनल का नाम क्या है आपका?
सनी लिओनी.
सनी लियोनी.
ऐसा क्या?
मिया खलीफा भक्ती सॉन्ग.
क्या?
मिया खलीफा भक्ती सॉन्ग.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे आहे ते आपल्या दाजी साईट आहे. या दाजीने कॉल केला होता, फक्त हे बोर्ड त्यांना लावून द्यायचं होतं, पण ह्या खरं तुम्हाला सांगतो, हे आपल्या दाजी साईट आहे बघा. तर हे पूर्ण पूर्ण सगळं पेंटिंगचं अख्खी बिल्डिंग दाजीने काम घेतलेलं आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा ते सगळ्यांनी पेंटिंगचं काम कसं चालू आहे ते. तर चला तुम्हाला आता सगळं टोटल काम दाखवतो, कसं आहे, कसं झालं आहे, कसं नाही ते. चला तर मित्रांनो, हे आहे ते पहिला कोट आहे तो पुट्टीचा आहे, पहिलाच कोट आहे. अजून ह्याच्यावरती एक कोट येणार आहे, परत कलरचे दोन कोट, दोन तीन कोट काय असतात त्यांचं येतात. तर बघू शकता हे तुम्ही. तर इथं असं पुट्टी भरलेली दाजीने.
छान अशा प्रकारात पेंटिंगचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, जर कोणाचं काही पेंटिंगचं वगैरे काम असतील तर नक्की तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तर त्याच्यावरती कॉल करायचा आहे. अजून हे वरती इथं भरायचं राहिलं आहे. हे बघा किती खराब झालेलं आहे, या पूर्ण पूर्ण हे खराब झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, पाण्या लिकेजचा प्रॉब्लेम असल्यामुळं हा खराब झालेला आहे एवढं. तर लिकेजचा प्रॉब्लेम वगैरे आहे ते सगळं काढून दाजी देणार आहे. तर त्यामुळं लिकेजचा प्रॉब्लेम वरनं काढला आहे, त्यामुळं आता आतून काम चालू वगैरे केलेलं आहे, हे बघू शकता. तर चला, हे आहे तो हा वन बी एच के आहे. तर तुम्हाला हा वन बी एच के दाखवला आपण. आता आपण तुम्हाला दाखवणार आहे काय वन आर के. हे आहेत ते वन आर के आहेत. इकडं पण सगळे पुट्टी केली आहे खालीपर्यंत, फक्त वरचं राहिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही वरचं पण कसं चाललंय ते बघा. छान अशा प्रकारे असे इकडं काम आहे बघा. हे आहे तर फक्त एकच कोट झाला आहे ह्याच्यावरती, अजून ह्याच्यावरती एक कोट येतो या. आणि छान अशा प्रकारात असं इकडं काम चालू आहे असं. अजून ह्याच्यावरती भरपूर काम होणार आहे ह्यांचं. हे सुरुवात आहे फक्त आताशी. तर त्यांना आताशी बोर्ड वगैरे आपण पेपर करून दिल्यात. तर चला, हे बघू शकता तुम्ही, छान अशा प्रकारात कशी पुट्टी भरली बघू शकता तुम्ही, बघू शकता. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे छान असं काम केलंय. आणि हे वरती ही दुसरा दुसरा मजला आहे, ह्याच्या खाली एक मजला, खाली खाली पार्किंग, ह्याच्यावरती एक मजला, असं तीन मजला आहेत. आणि छान अशा प्रकारात मस्त अशी क्वालिटी, मस्त असं काम आम्ही असे सर्विस तुम्हाला देतो बघा. इलेक्ट्रिशियनचं असू द्या, पेंटिंगचं असू द्या, कशाचं पण असू द्या, सगळे आपल्याकडे टीम अवेलेबल आहे. जर कोणाचं काही इलेक्ट्रिशियनचं काम असेल किंवा पेंटिंगचं काम असेल किंवा प्लंबर आलं, अजून ह्यातूनच आपण सगळे असे कामं घरांचे करतो. तर इथे आहे गॅलरी, गॅलरीतनं बघितलं तर तुम्ही बघू शकता असं छान अशा प्रकारात गॅलरी वगैरे इकडं आहे. आणि अशा प्रकारे मस्त असं छान असं काम आपण करतो. जर कुणाचं काय नक्की असेल, कुठं बी असू द्या, पुण्या एरियामध्ये कुठे पण असू द्या, किती पण लांब असू द्या, तर आपली सर्विस तुम्हाला कायम चांगल्या प्रकारे राहील. आणि माझ्यावरती भरोसा ठेवून आम्हाला नक्की काम द्या. आपल्या घराचं काय करायचं असेल तर काही पण तुमचं किरकोळ काम असू द्या किंवा काही पण असू द्या, तर नक्की तुम्हाला पूर्ण भरोसा म्हणून सांगतो की तुम्हाला जसे पाहिजे सर्व्हिस तसे तुम्हाला सर्व्हिस देण्यात येईल. तर असो, तर आता आपला इथे ब्लॉग संपवतो आणि जाऊया आपण. चला.
और इधर भी हो जाता है। जो भी उसको बस मॉर्निंग एक महीना में तो रात किसी
कितना होना है?